वेगवेगळ्या राज्यांचा जर विचार केला आपण तर मोदी सरकारची कामगिरी या व्यतिरिक्त जे दोन मुद्दे या निवडणुकीमध्ये अनेक राज्यांमध्ये, ते सगळीकडेच होते असं नाही म्हणणार, पण अनेक राज्यांमध्ये महत्त्वाचे ठरले. त्यामध्ये पहिला मुद्दा होता ही शेतकऱ्यांची सरकारबाबत असलेली निराशा. ती महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जाणवली, ती उत्तर प्रदेशमध्ये जाणवली, ती राजस्थानमध्ये जाणवली, ती हरियाणामध्ये सुद्धा जाणवली, पंजाबमध्ये सुद्धा ती जाणवली. आणि यामुळे भाजपच्या जागा या सगळीकडे कमी झाल्यात आणि मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं सरकारवरती खुश नसणं हा सुद्धा या निवडणुकांमधला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता. आणि तिसरा मुद्दा जर आपल्याला ठरवायचा झाला तर तिसरा मुद्दा हा होता की विशेषतः उत्तर भारतामध्ये आणि उत्तर भारतातल्या दोन प्रमुख राज्यांमध्ये, उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन प्रमुख राज्यांमध्ये जो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ठरला तो हा होता की जो नॉन डॉमिनंट OBC आहे, म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार या दोन राज्यांमध्ये यादव हा डॉमिनंट OBC आहे आणि त्या व्यतिरिक्त मग खूप साऱ्या OBCंच्या इतर जाती तिथे आहेत. या जातींनी जो कल दिला आणि या जातींचा कल हा एकूण भाजपच्या दिशेने तो नव्हता. आणि मागील दोन निवडणुकांमध्ये भाजपला जे अभूतपूर्व यश मिळालं होतं त्यामध्ये non dominant OBC, non Yadav OBC हे सर्व भाजपच्या मागे गेले होते, ते यावेळेस भाजपपासनं दूर गेलेले आहेत. आणि त्यामागची कारणं जर आपण बघावयास गेले तर एकतर शेतकऱ्यांमध्ये सरकारबाबत असलेली अनास्था हे त्याशी जोडलेलं कारण आहे. मात्र त्याचबरोबर भाजपचं हिंदुत्व हे ब्राह्मणवादी हिंदुत्वाच्या जवळ जाणारं आहे आणि विशेषतः अयोध्या मध्ये राम मंदिराच्या उद्घाटनानंतर उत्तर भारतामध्ये ते अत्यंत प्रकर्षाने जाणवून आलं. हा जो नॉन डॉमिनंट OBC आहे हा भाजपकडे जो गेला होता हा भाजपकडे हिंदुत्वाच्या आकर्षणाने थोडा गेला होता, पण तो डॉमिनंट OBC जातीच्या धाकाने जास्त गेलेला होता. म्हणजे यादव या डॉमिनंट जातीची OBCमधल्या इतर जातींना धास्ती वाटत होती आणि त्या धास्तीतनं तो भाजपकडे जास्त सरकलेला होता. मात्र एकूणच OBCंना उत्तर भारतामधल्या त्यांना हिंदुत्वाची सुद्धा धास्ती वाटते, बऱ्याच OBCंना हिंदुत्वाची सुद्धा धास्ती वाटते. आणि या निवडणुकांमध्ये असं दिसायला मिळालं की जे OBCचे पक्ष म्हणवतात, समाजवादी पक्ष असो, राष्ट्रीय जनता दल असो, त्यांनी इतर OBCंना सामावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे डॉमिनंट OBCबद्दलची धास्ती इतर OBCंना कमी झाली आणि ते पुन्हा त्यांच्याकडे सरकले.
यात सुद्धा आणखी बारकाईने जर बघायचं झालं तर आपल्याला असं बघावयास मिळेल की हा जो बदल होता हा उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात घडला, पण बिहारमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणात तो घडला नाही. आणि बिहारमध्ये भाजपच्या जागा कमी झाल्यात, राष्ट्रीय जनता दल आणि त्यांच्या आघाडीने चांगलं प्रदर्शन केलं, पण ते त्यांना वाटलं होतं तेवढ्या मोठ्या प्रमाणात तो बदल झाला नाही बिहारमध्ये. आणि यामागचं कारण असं आहे की या इतर ओबीसींना बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या रूपामध्ये एक नेतृत्व उपलब्ध होतं आणि त्यामुळे त्यांनी हिंदुत्व किंवा डॉमिनंट OBC या दोघांच्या मध्य साधणारा जो नितीश कुमार यांचं नेतृत्व आहे त्याला पुन्हा बळकट करण्याचा निर्णय त्या ओबीसींनी घेतला. उत्तर प्रदेशमध्ये या प्रकारचं राज्यस्तरीय नेतृत्व नव्हतं, राज्यस्तरीय पक्षसुद्धा नव्हता आणि काँग्रेसची समाजवादी पार्टीसोबत आघाडी झाल्यामुळे हा जो OBC आहे हा समाजवादी पार्टी आणि काँग्रेस या आघाडीकडे मोठ्या प्रमाणामध्ये सरकला आणि भाजपच्या जागा तिथे मोठ्या प्रमाणात कमी झाल्यात. आणि हा एक महत्त्वाचा फॅक्टर या निवडणुकीमध्ये भाजपच्या जागा कमी होण्यासाठी कारणीभूत ठरलेला आहे.